Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मुगाचे धिरडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी एक वाटी मूग तीन ते चार तास भिजवत ठेवलेले होते. तुम्ही यामध्ये तांदूळ देखील घालू शकता, त्यामुळे धिरडे एकदम कुरकुरीत बनेल. आता हे मूग आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे वाटण करत असताना आपण यामध्ये तीन ते चार मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. तसेच एक चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण यामध्ये पाणी ओतून हे बारीक करून घेऊया. इथं मी एक वाटीभर पाणी ओतलेलं आहे. आता याची आपण पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता आपण उरलेले मूगही बारीक करून घेऊया. यामध्ये आपल्याला रवा मिसळायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. रवा आणि मूग आपल्याला पाणी ओतून बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, एकदम मापात असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता आपण याचे धिरडे करायला घेऊया. धिरडे करण्यासाठी इथं आपण एक तवा घेतलेला आहे. या तव्यावरती आपण तेल टाकून घेऊया. आता हे तेल आपण या तव्यावरती सगळीकडे पसरवून घेऊया. तेल पसरवून झाले की आपण याच्यावरती हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे.
मुगाची धिरडी ही एकदम पौष्टिक असतात, त्यामुळे ही धिरडी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देखील देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी देखील तुम्ही ही धिरडी बनवू शकता. याला लगेचच पलटून घ्यायचं नाही, दोन तीन मिनिट झाले की याला आपण वरून तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता याला आपण पलटून घेऊया. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही याला मुगाचे धिरडे किंवा मुगाचा डोसा देखील म्हणू शकता. जर तुमच्याकडे डोसा बनवण्यासाठी उडदाची डाळ नसेल किंवा तांदूळ नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने फक्त मुगाचा वापर करून एकदम मस्त कुरकुरीत आणि पौष्टिक असे धिरडे किंवा डोसे बनवू शकता. तुम्ही इथं बघू शकता दोन्ही बाजूने हे धिरडे भाजलेले आहे. आता याला आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे धिरडे तयार करून घेऊया. इथं मी तुम्हाला आणखीन एक धिरडे बनवून दाखवते. आपण सर्वप्रथम तेल ओतून घेऊया तव्यावरती. नंतर हे तेल पसरवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण मिश्रण सोडून घेऊया. मिश्रण तव्यावरती सोडत असताना तवा हा जास्त तापलेला नको, गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, नाहीतर धिरडी ही फक्त मधून भाजली जातात आणि कडाने ती कच्ची राहतात. आता याला आपण पलटवून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता दुसरंही धिरडं मी तयार करून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचेही धिरडे तयार करून घेते. तुम्ही इथं बघू शकता मी सगळी धिरडी तयार करून घेतलेली आहेत. धिरडी बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही घरी नक्की बनवा. एकदम झटपट बनतात आणि तसेच खाण्यासाठी देखील एकदम पौष्टिक असतात, त्यामुळे तुम्ही घरी नक्की बनवा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या पौष्टिक रेसिपीसोबत.